नमस्कार मित्रांनो, गेल्या काही वर्षापासून एकच बातमी सतत कानावर पडत होती, जी महाराष्ट्रातील सर्वात मोठी आणि संवेदनशील विषय बनली होती, ती म्हणजे मराठा आरक्षण. आज तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे ह्याच व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. नेमका काय आहे हा लढा, कोणी पुढे येत हा संग्राम अधिक तीव्र केला, त्याचबरोबर आज आपण महाराष्ट्राच्या एका महत्त्वाच्या व्यक्तीबद्दल बोलणार आहोत, ज्यांनी मराठा समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी आपलं सर्वस्व पणाला लावलं, तसेच त्यांचा एका सामान्य शेतकऱ्यापासून मराठा समाजाचा नायक बनवायचा प्रवास कशा प्रकारे झाला आणि सगळ्यात महत्त्वाचं, या लढ्यात प्रत्येक वेळी वेगवेगळे शासन निर्णय GR का आले. चला या प्रत्येक प्रश्नाला उत्तर देऊन या मराठा आरक्षणाचा संपूर्ण इतिहास समजून घेऊया. ज्यांनी मराठा समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी आपलं सर्वस्व पणाला लावलं, त्यांचं नाव म्हणजे मनोज जरांगे पाटील. एका सामान्य शेतकऱ्याचा मुलगा ते मराठा आरक्षणाचा महानायक हा त्यांचा प्रवास थक्क करणार आहे. या प्रवासाची सुरुवात झाली ती एका धगधगत्या लढाईतून. पहिली लढाई अंतरवली सराटी. 31 ऑगस्ट 2023 रोजी जालना जिल्ह्यातील अंतरवली सराटी हे गाव एका ऐतिहासिक घटनेचे साक्षीदार बनले. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसी आरक्षणाचा लाभ मिळावा यासाठी आमरण उपोषण सुरू केले. हे उपोषण शांततेत सुरू असतानाच 1 सप्टेंबर 2023 रोजी पोलिसांनी आंदोलकांवर लाठीचार्ज केला. या घटनेने महाराष्ट्रभर संतापाची लाट उसळली. या लाठीचार्जने जरांगे पाटील त्यांचा हा लढा केवळ आरक्षणासाठी नव्हता, तर मराठा समाजाच्या अस्मितेसाठी होता. सरकारने त्यांच्या उपोषणाची दखल घेतली आणि 14 सप्टेंबर 2023 रोजी पहिला सरकारी ठराव GR जारी केला. या GR नुसार ज्या मराठा समाजाकडे कुणबी असल्याचा निजामकालीन पुरावा आहे अशांना कुणबी जात प्रमाणपत्र देण्याचा निर्णय घेण्यात आला. या पहिल्या GR मुळे लाखो मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळण्याचा मार्ग मोकळा झाला होता. पण जरांगे पाटील थांबले नाहीत, कारण अनेक मराठा कुटुंबाकडे असे जुने पुरावे नव्हते. त्यांनी स्पष्ट केले की जोपर्यंत सगळे सोयरे या शब्दाचा समावेश होत नाही तोपर्यंत त्यांचा लढा सुरूच राहील. आता आपण सगळ्यात सुरुवातीला कुणबी म्हणजे काय आणि कुणबी आणि मराठा यामधील फरक जाणून घेऊ. मराठा समाज म्हणजे महाराष्ट्रातील एक मोठा आणि प्रभावशाली समाज. शिक्षण आणि नोकऱ्यांमध्ये आरक्षणाचा लाभ मिळत नसल्यामुळे अनेक वर्षांपासून ते आरक्षणाची मागणी करत आहेत. दुसरीकडे कुणबी समाज हा महाराष्ट्रातील एक पारंपरिक शेतकरी समुदाय आहे.
महत्त्वाचं म्हणजे कुणबी समाज इतर मागासवर्गीय म्हणजेच OBC श्रेणीमध्ये येतो, त्यामुळे त्यांना आरक्षण हे मिळत होते. आता मुख्य प्रश्न हा आहे की मराठा आणि कुणबी यांचा काय संबंध? मराठा समाजातील काही लोकांचा दावा आहे की ऐतिहासिकदृष्ट्या मराठा आणि कुणबी एकच आहेत. त्यांच्या पूर्वजांच्या आधारावर त्यांनाही कुणबी दाखले देऊन OBC आरक्षणाचा लाभ मिळावा अशी त्यांची मागणी होती. आता यानंतर प्रश्न उद्भवतो तो म्हणजे सगळे सोयरे म्हणजे काय? मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्रे मिळावी यासाठी केलेल्या आंदोलनातील ही एक प्रमुख मागणी होती. या मागणीनुसार कुणबी प्रमाणपत्र जर एखाद्या मराठा व्यक्तीकडे त्याच्या कुणबी वंशावळीचा पुरावा, उदाहरणार्थ जुन्या नोंदी किंवा कागदपत्रे असतील, म्हणजेच त्या व्यक्तीच्या रक्ताच्या नात्यातल्या नातेवाईकांना, उदाहरणार्थ सगळे म्हणजे आई वडील, भाऊ बहीण, चुलत भाऊ बहीण आणि विवाहाच्या नात्यातील नातेवाईकांना म्हणजे मेहुणा किंवा सासरा, कोणत्याही पुराव्याशिवाय कुणबी प्रमाणपत्र मिळेल. यामागचा मुख्य उद्देश हा होता की सगळ्या मराठा कुटुंबांकडे कुणबी असल्याचा जुना पुरावा उपलब्ध नाही. सगळे सोयरे ही संकल्पना लागू केल्यास एखाद्या कुटुंबातील एका व्यक्तीकडे जरी पुरावा असला तरी त्याच्या सर्व नातेवाईकांना कुणबी प्रमाणपत्र मिळण्याचा मार्ग मोकळा होईल. यामुळे ज्यांच्याकडे कागदपत्रे नाहीत त्यांनाही आरक्षणाचा लाभ घेणे शक्य होईल. थोडक्यात सगळे सोयरे ही एक अशी व्यवस्था आहे ज्यामुळे मराठा समाजातील बहुसंख्य लोकांना त्यांच्या नातेवाईकांकडे असलेल्या पुराव्याच्या आधारे कुणबी प्रमाणपत्र मिळू शकेल आणि त्यांना OBC आरक्षणाचा लाभ घेता येईल. दुसरी लढाई होती ती म्हणजे सरकारने दिलेल्या आश्वासनांची पूर्तता होत नसल्याचे पाहून मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा एल्गार पुकारला. त्यांनी 20 जानेवारी 2024 पासून अंतरवाली सराटी ते मुंबई असा अभूतपूर्व पायी मोर्चा काढला. या मोर्चात लाखो मराठा बांधव सहभागी झाले. 26 जानेवारी 2024 रोजी हा मोर्चा मुंबईच्या जवळ पोहोचला. मुंबईत दाखल होण्याआधीच 27 जानेवारी 2024 रोजी सरकारने पुन्हा एकदा जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य केल्या आणि एक महत्त्वाचा GR काढला. या GR म्हणजे ह्या बाबतींचा समावेश होता की सगळे सोयरे मराठा समाजातील ज्या व्यक्तीकडे कुणबी असल्याचा पुरावा असेल त्याच्या सगळे सोयऱ्याला देखील कुणबी प्रमाणपत्र दिले जाईल. यामुळे पुरावे नसलेल्या अनेक कुटुंबांना दिलासा मिळाला. जरांगे पाटील यांनी स्वीकारलेले निर्णय म्हणजे प्रमाणपत्र मिळण्याचा मार्ग मोकळा झाला म्हणून जरांगे पाटील यांनी हा निर्णय स्वीकारला आणि मुंबईतील नियोजित आंदोलन मागे घेतले. आणि तिसरी लढाई सरकारने दिलेले आश्वासन पाळले नाही असे जेव्हा जरांगे पाटील यांना वाटले तेव्हा त्यांनी पुन्हा एकदा अंतरवाली सराटी येथे उपोषण सुरू केले. सरकारने कायद्यात योग्य बदल केले नाहीत अशी त्यांची तक्रार होती. याच दरम्यान त्यांनी लोकसभा निवडणुकीत मराठा समाजाला विरोधकांना पाठिंबा देण्याचे आवाहन केले.
8 जून 2024 रोजी जरांगे पाटील यांनी उपोषण सोडले, पण त्यांनी 13 जुलै 2024 पासून पुन्हा एकदा आंदोलन सुरू केले. यावेळी त्यांनी मुंबईतील आझाद मैदानावर आंदोलन करण्याचा निर्धार केला. याच वेळी मंगळवार 27 ऑगस्ट 2024 रोजी महाराष्ट्र सरकारने पुन्हा एकदा चर्चेची तयारी दर्शवली. अखेर 29 ऑगस्ट 2024 रोजी सरकारने काढलेल्या GR समाधानी होऊन मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण मागे घेतले आणि मुंबईतील नियोजित आंदोलनही थांबवले. मराठा आरक्षण हा महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा आणि संवेदनशील मुद्दा आहे. मराठा समाजाला शिक्षण आणि सरकारी नोकऱ्यामध्ये आरक्षण मिळावे या मागणीसाठी अनेक वर्षांपासून विविध आंदोलने होत होती. मराठा आरक्षणाची मुख्य मागणी ही होती की मराठा समाजाला इतर मागासवर्गीय श्रेणीमध्ये म्हणजेच OBC मध्ये समाविष्ट करून त्यांना कुणबी म्हणून मान्यता मिळावी, ही मुख्य मागणी होती. कुणबी हा महाराष्ट्रातील एक शेतकरी समुदाय आहे जो आधी OBC आरक्षणाचा लाभ घेतो. आंदोलन आणि घडामोडींचा इतिहास जर बघितला तर मराठा आरक्षणाची मागणी 1980 पासून सुरुवात झाली होती. अण्णासाहेब पाटील यांनी 1981 मध्ये मुंबईत या मागणीसाठी पहिला मोठा मोर्चा काढला होता. दुसऱ्यांदा नारायण राणे समिती ही फॉर्म करण्यात आली. नारायण राणे यांच्या नेतृत्वाखालील समितीने मराठा समाजाला 16% आरक्षण देण्याची शिफारस केली होती. न्यायमूर्ती गायकवाड आयोग म्हणजे 2018 मध्ये महाराष्ट्र सरकारने मराठा समाजाला सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास म्हणजे SEBC म्हणून घोषित केले आणि 16% आरक्षण सुद्धा दिले. याला उच्च न्यायालयाने मान्यता पण दिली, पण आरक्षणाची टक्केवारी 12 ते 13% पर्यंत कमी केली. सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय 2021 मध्ये जो आला त्यामध्ये 50% आरक्षणाच्या मर्यादेचे उल्लंघन होत असल्याचे सांगून त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांचे आंदोलन छेडले. अलीकडच्या काळात मराठा आरक्षणाचे आंदोलन मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली तीव्र झाले. त्यांनी कुणबी दाखले देण्याची मागणी केली होती. सरकारचा निर्णय 2025 म्हणजेच नुकत्याच झालेल्या आंदोलनानंतर महाराष्ट्र सरकारने मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्रे देण्याची प्रक्रिया सुरू केली. ज्यांच्याकडे निजामाच्या काळातील कागदपत्रे आहेत, यामुळे मराठा समाजातील पात्र व्यक्तींना OBC आरक्षणाचा लाभ घेणे शक्य होईल. आता पहिला जाणून घेऊयात हैदराबाद आणि सातारा गॅझेटियर म्हणजे काय. हैदराबाद गॅझेट म्हणजे सोप्या भाषेत जर सांगायचे झाले तर निजाम राजवटीतील हैदराबाद संस्थानाने जारी केलेले एक अधिकृत राजपत्र. हे राजपत्र म्हणजेच गॅझेट त्या काळात विविध सरकारी आदेश, नियम, कायदे आणि जनगणना यांसारख्या माहितीचा अधिकृत दस्तऐवज होता. हैदराबाद गॅझेटचे मराठा आरक्षणासंदर्भात हे महत्त्व असं आहे की मराठा आरक्षणाच्या संदर्भात हैदराबाद गॅझेट अत्यंत महत्त्वाचे मानले जाते, कारण पहिले म्हणजे गॅझेटमध्ये तत्कालीन हैदराबाद संस्थानातील वेगवेगळ्या गावामध्ये राहणाऱ्या लोकांच्या जाती आणि व्यवसायाची नोंद होती. मराठवाड्यातील जो पूर्वी हैदराबाद संस्थानाचा भाग होता, अनेक गावामध्ये राहणाऱ्या मराठा समाजाचा उल्लेख कुणबी किंवा मराठा कुणबी असा असल्याचे पुरावे या गॅझेटमध्ये आढळून आले आहे. पुरावा म्हणून मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर सरकारने मराठा समाजातील ज्या व्यक्तींच्या वंशावळीत हैदराबाद गॅझेटमध्ये कुणबी असल्याचा पुरावा आढळतो त्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याचे मान्य केलेले आहे. यामुळे मराठवाड्यातील मराठ्यांना ओबीसी आरक्षणाचा लाभ घेणे सोपे झाले आहे. या गॅझेटचा उपयोग मराठा समाजातील व्यक्तींना त्यांच्या कुणबी असण्याचा ऐतिहासिक पुरावा म्हणून करता येतो, ज्यामुळे त्यांना कायदेशीररित्या ओबीसी आरक्षणाचा लाभ मिळवता येईल. हे गॅझेट केवळ एक कागद नसून तो मराठा समाजाला आरक्षणाकडे घेऊन जाणारा एक महत्त्वाचा ऐतिहासिक दुवा बनला आहे. सातारा गॅझेट म्हणजे काय? सातारा गॅझेट हे 1884 ब्रिटिश राजवटीत साताऱ्यातील प्रशासकीय माहिती, जनगणना आणि समाजाची नोंद असलेला एक सरकारी दस्तऐवज म्हणजेच राजपत्र. मराठा आरक्षणाच्या संदर्भात या गॅझेटला विशेष महत्त्व आहे, कारण यात मराठा आणि कुणबी समाजाची नोंद असल्याचे म्हटले जाते. ऐतिहासिक पुरावा म्हणजे हे गॅझेट 1884 मध्ये प्रकाशित झाले होते, त्यामुळे ते मराठा कुणबी संबंधासाठी एक ऐतिहासिक पुरावा म्हणून काम करते. या गॅझेटमध्ये सातारा भागातील विविध जातींची माहिती होती, त्यात मराठा आणि कुणबी या दोन्ही समाजांचा उल्लेख आहे. आरक्षण मागणीशी संबंध असा की हैदराबाद गॅझेट प्रमाणेच सातारा गॅझेटमध्येही मराठा समाजातील काही लोक कुणबी म्हणून नोंदवले गेल्याचा दावा केला जातो. त्यामुळे ज्या मराठा कुटुंबांची मूळ पश्चिम महाराष्ट्रात विशेषतः सातारा भागात आहेत त्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळवण्यासाठी या गॅझेटचा आधार घेतला जातो. हा दस्तऐवज मराठा समाजातील लोकांना त्यांच्या कुणबी वंशावळीचा पुरावा देण्यासाठी महत्त्वाचा ठरतो. मराठा आंदोलकांच्या मागणीनुसार सरकारने हैदराबाद गॅझेटप्रमाणे सातारा गॅझेटचाही अभ्यास करून त्या आधारावर कुणबी प्रमाणपत्र देण्याचे आश्वासन दिले आहे. मराठा आरक्षणाचे कार्यकर्ते मनोज जरांगे पाटील साहेब यांनी मंगळवारी 5 दिवसानंतर उपोषण संपवले, कारण सरकारने त्यांच्या 8 पैकी 6 मागण्या मान्य करण्याचे आश्वासन दिले. कार्यकर्त्यांनी आझाद मैदानावर ज्यूस पिऊन उपोषण सोडले आणि त्यांच्या मुंबईतील आंदोलनाला ऐतिहासिक विजय म्हणून म्हटले.
मराठा क्रांती मोर्चाचे नेते मनोज जरांगे पाटील साहेब यांनी हैदराबाद गॅझेटवर आधारित सरकारी प्रस्ताव स्वीकारल्यानंतर काही दुरुस्त्यांसह उपोषण संपवले. मराठ्यांचा विजय झाला, मराठा आज सुखी झाला असे ते म्हणाले. जेव्हा जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी कार्यकर्त्यांना मसुदा सरकारी ठरावाची GR म्हणजे प्रत दिली, कार्यकर्त्यांनी ती वाचून दाखवली. त्यानंतर त्यांनी मंत्र्याकडून ज्यूसचा ग्लास स्वीकारला. विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखालील मंत्रिमंडळ उपसमितीसोबत विचारविनिमय केल्यानंतर सरकारने जरांगे पाटील यांच्या खालील मागण्या स्वीकारल्या. एक म्हणजे मराठवाड्यातील मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्रे देण्यासाठी हैदराबाद 1909 आणि सातारा 1884 गॅजेट लागू करणे. दोन म्हणजे 2023 आणि 24 मधील मराठा कार्यकर्त्यांवरील खटले मागे घेणे. तीन म्हणजे आंदोलनादरम्यान प्राण गमावलेल्या मराठा कुटुंबातील सदस्यांना नुकसान भरपाई देणे आणि त्यांच्या पात्र नातेवाईकांना राज्य परिवहन आणि MIDC मध्ये नोकरी देणे. सरकारने आधीच सापडलेल्या 58 लाख कुणबी नोंदणीच्या आधारे जात प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया निश्चित करणारा GR जारी करणे. कुणबी प्रमाणपत्रे देण्यापूर्वी मराठ्यांच्या अर्जांची छाननी करण्यासाठी गाव पातळीवर समित्या स्थापन करणे. जात पडताळणी समितीद्वारे प्रमाणपत्रांना त्वरित मंजुरी देणे. महत्त्वाचे म्हणजे सरकारने सर्व मराठ्यांना कुणबी म्हणून सरसकट आरक्षण देण्याची मागणी मान्य केली नाही. त्यासाठी कागदोपत्री पुराव्याची अट कायम ठेवली आहे. हैदराबाद गॅझेट त्वरित लागू केले जाईल तर सातारा आणि पुणे औंध गॅझेटसाठी याची मागणी कार्यकर्त्यांची चर्चेदरम्यान केली होती. ती सरकारने एक महिन्याचा वेळ मागितला आहे. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रातील मराठ्यांना फायदा हा नक्की होईल. हैदराबाद गॅझेट लागू केल्याने मराठवाड्यातील मराठ्यांना मोठ्या संख्येने कुणबी प्रमाणपत्रे मिळतील, पण यामुळे सध्याच्या OBC कोट्यावर परिणाम होणार नाही असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. त्यांनी पुढे म्हटले की सरकारने कार्यकर्त्यांना पटवून दिले आहे की मराठवाड्यातील सर्व मराठ्यांना सरसकट आरक्षण देणे ही घटनात्मक तरतुदी आणि सध्याच्या कायद्यांच्या विरोधात आहे. कायदेशीर तरतुदीनुसार आरक्षण लोकांच्या समूहाला नाही तर दावा करणाऱ्या व्यक्तीला दिले जाते. आम्ही असा तोडगा काढला आहे जो कायदेशीर तपासणीत टिकेल असे फडणवीस यांनी नागपुरात माध्यमांना सांगितले.
आरक्षण हे समूहाला नसतं, ते व्यक्तीला मिळत असतं आणि त्या व्यक्तीने ते क्लेम करायचं असतं. आणि म्हणूनच अशा प्रकारे सरसकट करता येणार नाही, ते कायद्याच्या पातळीवर टिकणार नाही. आणि त्यांनी देखील काल ती भूमिका समजून घेतली, स्वीकारली आणि त्यांनी सांगितलं जर कायद्यात सरसकट बसत नसेल तर सरसकट करू नका. त्या संदर्भातल्या चर्चा मंत्रिमंडळ उपसमितीने केल्या, त्याचा GR तयार झाला, त्याच्यात काही बदल होते ते बदल आपण केले आणि तो GR देखील इश्यू झालेला आहे आणि त्यासोबत इतरही काही अनुषंगिक मागण्या होत्या.
गॅझेटच्या मदतीने मराठा आता कौटुंबिक वंशावळीच्या पुराव्यांसह कुणबी प्रमाणपत्र मिळवू शकतात. त्यांनी मुंबईकरांची आंदोलनामुळे झालेल्या गैरसोयीबद्दल माफीही मागितली. गॅझेटच्या महत्त्वाविषयी बोलताना छत्रपती संभाजीनगरचे माजी विभागीय आयुक्त मधुकर अर्दड यांनी जे प्रमाणपत्रे देण्याच्या पद्धतीवर काम करणाऱ्या न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीमध्ये होते, सांगितले की ही गॅझेट 1881 ते 1901 दरम्यान झालेल्या जात आधारित जनगणनेवर आधारित आहे. त्यांच्यात गावातील जातींचे अमूर्त वर्णन आहे. हे कागदोपत्री पुरावे स्थानिक पातळीवरील यंत्रणेद्वारे जपले जातात, जे प्रमाणपत्र देण्यासाठी मिळवता येतात. जिथे रेकॉर्ड उपलब्ध नाहीत तिथे गृहभेटी आणि संदर्भात्मक कागदपत्रांच्या आधारे वंशावळ सिद्ध करून प्रमाणपत्रे दिली जाऊ शकतात. सरकारी सूत्रांनुसार मराठवाड्यात आतापर्यंत जारी केलेल्या कुणबी प्रमाणपत्रांची संख्या पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रासह इतर विभागांच्या तुलनेत कमी आहे. उदाहरणार्थ जर म्हणायला गेलं तर न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीला सापडलेल्या 58 लाख कागदपत्रांपैकी फक्त 2.5 लाख मराठवाड्यातील आहेत. या कागदपत्रांच्या आधारे गेल्या एका वर्षात 8,26,000 त्याहूनही अधिक कुणबी प्रमाणपत्रे मराठ्यांना दिली गेली, ज्यापैकी फक्त 2,08,000 मराठवाड्यातील आहेत. यामुळे हैदराबाद गॅझेट लागू करण्याची गरज दिसून येते, असे एका अधिकाऱ्याने सांगितले. मराठा आरक्षणाचे कार्यकर्ते मनोज जरांगे पाटील साहेब यांनी मुंबईतील आझाद मैदानावर मंगळवारी 2 सप्टेंबर 2025 रोजी संध्याकाळी 5 दिवसांचे उपोषण संपवले. महाराष्ट्र सरकारने त्यांच्या बहुतेक मागण्या मान्य केल्यानंतर आणि मराठवाड्यातील मराठ्यांना कुणबी दर्जा देण्यासाठी हैदराबाद गॅझेटियर लागू करण्यावर सरकारी ठराव म्हणजेच GR जारी केल्यानंतर त्यांनी हा निर्णय घेतला. जरांगे पाटील मराठवाड्यातील सर्व मराठ्यांना कुणबी दर्जा देण्याची मागणी करत होते. त्यामुळे त्यांना OBC म्हणजेच इतर मागासवर्गीय श्रेणीत आरक्षणासाठी पात्र होता येईल. मात्र सरकारने जारी केलेल्या GR मध्ये पडताळणीसाठी एक सविस्तर प्रक्रिया दिली आहे, ज्यात अर्जदारांना त्यांच्या कुणबी वंशावळीचा ऐतिहासिक पुरावा दाखवावा लागेल. असे म्हटले आहे. हैदराबाद गॅझेटियर हा एक दस्तऐवज आहे जो मराठ्यांना त्यांचे कुणबी असल्याचा पुरावा देण्यास मदत करेल.
असे सरकारने सुद्धा सांगितले. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाने जारी केलेल्या 3 पानी GR नुसार ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत सचिव आणि सहाय्यक कृषी अधिकारी यांचा समावेश असलेल्या 3 सदस्यीय समित्या गाव पातळीवर सर्व अर्जांची छाननी करतील. ज्या अर्जदारांकडे जमिनीच्या मालकीचे दस्तऐवज नाहीत त्यांना शपथपत्र सादर करावे लागेल. त्यांनी किंवा त्यांच्या पूर्वजांनी 13 ऑक्टोबर 1967 पूर्वी त्या भागात वास्तव्य केले होते हे सिद्ध करावे लागेल. समित्या अशा नातेवाईक, कुळातील सदस्य किंवा गावातील इतर लोकांच्या शपथपत्रांचा किंवा साक्षीचा विचार करतील. ज्यांच्याकडे आधीच कुणबी प्रमाणपत्रे आहेत या चौकशीच्या आधारावर अधिकारी कुणबी, कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी जात प्रमाणपत्रे जारी. 29 ऑगस्ट रोजी उपोषणाला बसलेले जरांगे पाटील यांनी मंगळवारी दुपारी मंत्र्यांच्या शिष्टमंडळाने आंदोलनस्थळी भेट दिल्यानंतर सरकारचा प्रस्ताव स्वीकारला. मराठा आरक्षण मुद्द्यावर स्थापन झालेल्या मंत्रिमंडळ उपसमितीचे प्रमुख जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी नंतर आंदोलनस्थळी मसुदा GR सादर केला. त्यांच्यासोबत मंत्री माणिकराव कोकाटे, शिवेंद्रराजे भोसले आणि उदय सामंत हे देखील होते. विखे पाटील, कोकाटे आणि भोसले हे मराठा समाजाचे आहेत. उपसमितीने हैदराबाद गॅझेटियर लागू करण्याची मागणी मान्य करण्याचा निर्णय घेतला आहे. सरकारच्या निर्णयानुसार एक कृती आराखडा प्रस्तावित आहे, ज्यानुसार गावातील मराठा समाजातील लोकांना जर त्यांचे नातेवाईक, कुळातील सदस्य किंवा त्याच गावातील लोकांना अशी प्रमाणपत्रे आधीच मिळाली असतील तर पडताळणीनंतर कुणबी प्रमाणपत्रे दिली जातील, असे जरांगे पाटील म्हणाले. आमच्या 8 पैकी 6 मागण्या मान्य झाल्या आहेत. या GRद्वारे हैदराबाद गॅझेटियर लागू केले जाईल, तर सातारा, बॉम्बे आणि औंध गॅझेटियरवर निर्णय घेण्यासाठी सरकारने एक महिन्याचा वेळ मागितला आहे. जर GRमध्ये काही दिशाभूल करणारी माहिती असेल तर आम्ही मंत्र्यांना महाराष्ट्रात फिरू देणार नाही, असेही ते म्हणाले. हा एक तात्पुरता विजय असल्याचे सांगत त्यांनी त्यांच्या समर्थकांसोबत जालन्याला परत जाण्याची घोषणा केली. सर्व मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळेपर्यंत त्यांचे आंदोलन सुरूच राहील, असे त्यांनी सांगितले. नंतर माध्यमांशी बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, आम्ही कोणतीही अन्याय होणार नाही याची काळजी घेतली आहे. तसेच मराठा आणि OBCमध्ये वाद होणार नाही याचीही काळजी घेतली आहे. आम्ही पुरेशी खबरदारी घेतली आहे आणि दोन्ही समाजांना न्याय दिला आहे. आम्ही मराठा आरक्षणाचा निर्णय कायदेशीर चौकटीत असावा अशी भूमिका घेतली आहे.
त्यामुळे आम्ही जरांगे पाटील यांना सांगितले की महाराष्ट्रातील सर्व मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देणे शक्य नाही. आरक्षण हे कागदोपत्री पुराव्याच्या आधारे व्यक्तींना दिले जाते, ते समुदायाला दिले जात नाही, असे फडणवीस म्हणाले. हैदराबाद गॅझेटियर स्वीकारल्यामुळे प्रत्येक मराठा व्यक्ती आपल्या पूर्वजांच्या वंशावळीचा मागोवा घेऊ शकेल, ज्यामुळे त्यांना आरक्षण मिळण्यास मदत होईल, असेही त्यांनी सांगितले. एका वृत्तवाहिनीशी बोलताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जरांगे पाटील यांनी आंदोलन मागे घेतल्याच्या निर्णयाचे स्वागत केले.
मी सगळ्यात आधी मनोज जरांगे पाटील यांचं अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि मराठा समाजाच्या मोठ्या प्रमाणामध्ये आलेल्या सर्व बांधव भगिनींचं देखील अभिनंदन करतो. एक मोठा लढा मराठा समाजाने त्यांच्या न्याय हक्कासाठी इथं दिला आणि त्यामध्ये सरकार देखील सकारात्मक निर्णय सरकारने घेतला. मी मुख्यमंत्री देवेंद्रजी यांचे अभिनंदन करतो. देवेंद्रजी, मी आणि अजितदादा आम्ही देखील या बाबतीमध्ये एक सर्वकष चर्चा केली आणि सकारात्मक चर्चा केली आणि त्याचबरोबर आमची जी काही मंत्रिमंडळाची उपसमिती आम्ही गठीत केली होती, राधाकृष्ण विखे पाटील त्यांचे सर्व त्यांच्या समितीमध्ये असलेले सर्व मंत्री यांना देखील धन्यवाद देतो.
GRची सुरुवात या प्रदेशाच्या ऐतिहासिक आणि प्रशासकीय प्रवासाच्या तपशिलाने होते. यात म्हटले आहे की हा प्रदेश 17 सप्टेंबर 1948 रोजी भारतात विलीन होईपर्यंत हैदराबाद राज्याचा भाग होता आणि नंतर 1 मे 1960 रोजी महाराष्ट्रात समाविष्ट झाला. निजाम प्रशासनाखाली कुणबींची नोंद 1921 आणि 1931च्या जनगणना नोंदीमध्ये आणि अधिकृत दस्तऐवजामध्ये कुणबी कापू अशी होती आणि ते मुख्यत्वे शेतीत गुंतलेले होते, असे त्यात म्हटले आहे. GRमध्ये न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीच्या कामाचा संदर्भ आहे, जी सप्टेंबर 2023 मध्ये मराठवाड्यातील कुणबी नोंदींचा शोध घेण्यासाठी स्थापन करण्यात आली होती. समितीने हैदराबादच्या अभिलेखागार आणि महसूल विभाग जनगणना कार्यालय, दिल्लीतील राष्ट्रीय अभिलेखागार आणि प्रदेशातील विविध जिल्हा कार्यालयामध्ये दस्तऐवजांची तपासणी केली, ज्यात 7000हून अधिक पूर्वी न सापडलेल्या कुणबी नोंदी ओळखल्या गेल्या. शक्य असेल तिथे खाजगी कौटुंबिक दस्तऐवजही गोळा करण्यात आले. सातारा, बॉम्बे आणि औंध गॅझेटियर्सचा अभ्यास पूर्ण करण्यासाठी समितीचा कार्यकाळ 31 डिसेंबर 2025 पर्यंत वाढवण्यात आला आहे, जेणेकरून सर्वसमावेशक अंमलबजावणी सुनिश्चित होईल. GR मध्ये 18 जुलै 2024 रोजी जारी केलेल्या पूर्वीच्या अधिसूचनांचाही संदर्भ आहे, ज्यांनी 2000च्या जात प्रमाणपत्र कायद्याखालील नियमांमध्ये सुधारणा करून स्वीकारार्ह कागदोपत्री पुरावा वाढवला होता. हा नवीनतम ठराव त्या आराखड्यावर आधारित आहे, ज्यामुळे मराठवाड्यातील मराठ्यांसाठी प्रक्रिया सोपी आणि जलद होईल. तसेच भूमिहीन शेतकरी, शेतमजूर आणि वाटाईदारही शपथपत्रे आणि स्थानिक पडताळणीद्वारे जात प्रमाणपत्रे मिळवू शकतील. मराठा आरक्षणाचे कार्यकर्ते मनोज जरांगे पाटील साहेब यांच्या 5 दिवसांच्या उपोषणानंतर महाराष्ट्र सरकारने मराठा समाजातील पात्र व्यक्तींना कुणबी जात प्रमाणपत्र देण्यासाठी एक विशेष समिती स्थापन करण्याचा म्हणजेच शासन निर्णय GR मंगळवार 2 सप्टेंबर 2025 रोजी जारी केला. हा निर्णय राज्य सरकारचे मंत्री आणि मनोज जरांगे पाटील यांच्यात झालेल्या प्रदीर्घ चर्चेनंतर घेण्यात आला. या घोषणेनंतर जरांगे पाटील यांनी आझाद मैदानावर उपोषण मागे घेतले आणि कार्यकर्त्यांनी आनंद व्यक्त केला. तर आता मुद्दा राहतो तो म्हणजे ह्या आरक्षणाचा फायदा किती लोकांना होऊ शकतो? हा एक अंदाजित आकडा आहे. सध्या 10 लाखाहून अधिक मराठा समाजातील व्यक्तींना कुणबी प्रमाणपत्र मिळाले आहे, ज्यात त्यांच्या कुणबी वंशावळीच्या नोंदी आहेत. यापैकी सुमारे 2,08,000 प्रमाणपत्रे मराठवाड्यात जारी करण्यात आली. न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीने आतापर्यंत सुमारे 58 लाख कुणबी नोंदी शोधल्या आहेत, ज्या अजूनही पडताळणी प्रक्रियेत आहेत. 2 सप्टेंबर 2025च्या GRचा अपेक्षित फायदा असा की 2 सप्टेंबर 2025 रोजीच्या शासन निर्णयानुसार हैदराबाद आणि सातारा गॅझेटची अंमलबजावणी या GRमुळे मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि पुणे औंध भागातील मराठ्यांना त्यांच्या पूर्वजांच्या नोंदींच्या आधारावर कुणबी प्रमाणपत्र मिळवणे सोपे झाले आहे. गाव पातळीवरची प्रक्रिया म्हणजेच गाव पातळीवर समिती स्थापन केल्यामुळे मराठा समाजातील अनेक व्यक्तींना कागदपत्रे आणि स्थानिक पुराव्यांच्या आधारे प्रमाणपत्रे मिळण्याची प्रक्रिया अधिक वेगवान होईल. जरी या GRमध्ये सगळे सोयरेचा थेट उल्लेख नसला तरी नातेवाईकांच्या पुराव्यावर आधारित प्रमाणपत्रांची पडताळणी करण्याची तरतूद आहे, ज्यामुळे एका कुटुंबातील एका व्यक्तीकडे जर पुरावा असला तरी इतरांना देखील फायदा होण्याची शक्यता आहे. हा शासन निर्णय मराठा समाजाला OBC आरक्षणाचा लाभ मिळवून देण्याच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल आहे.
परंतु यामुळे मराठा आणि ओबीसी समाजातील वाद अजूनही पूर्णपणे संपलेला नाही. मनोज जरांगे पाटील यांचा संघर्ष आजही सुरूच आहे. त्यांच्या काही मागण्या पूर्ण झाल्या असल्या तरी पूर्ण मराठा समाजाला ओबीसी आरक्षण मिळवण्यासाठी त्यांचा लढा सुरूच राहील. त्यांनी सरकारला इशारा दिला आहे की जर त्यांच्या मागण्यांची पूर्णपणे पूर्तता झाली नाही तर ते आगामी निवडणुकीत पुन्हा आंदोलन करतील. आणि मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजासाठी दिलेला हा लढा केवळ आरक्षणाचा नाही तर समाजाला एकत्र आणण्याचा सुद्धा आहे, त्यांना न्याय मिळवून देण्याचा सुद्धा आहे. त्यांच्या या प्रवासाने हे सिद्ध केले आहे की एक सामान्य माणूसही योग्य ध्येय आणि निश्चयाने मोठा बदल घडवू शकतो. मित्रांनो, मनोज जरांगे पाटील यांचा हा संघर्ष तुम्हाला कसा वाटला? त्यांच्या या लढ्याबद्दल तुमचे काय विचार आहेत की आम्हाला कमेंट्समध्ये प्लीज नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा आणि असेच आणखी प्रेरणादायी व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.